You're watching Ahmednagar City Channel.
Chavan साहेबांचा हा जिल्हा काही मताने पराभूत झालो, मताने जरी पराभूत झालो तरी तुतारी आणि पिपाणी यामधला फरक होता. मी ऐतिहासिक इतिहास आता जिवंत ठेवायचा असेल तर समोरच्या कार्यकर्त्यांना एकच विनंती करेल की माझा नेता या ठिकाणी लढतोय.
पुन्हा एकदा इतिहास घडवण्याचं आवाहन करणारे आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे आभार. यानंतर माजी
चव्हाण साहेबांचा हा जिल्हा काही मताने पराभूत झालो, मताने जरी पराभूत झालो तरी तुतारी आणि पिपाणी यामधला फरक होता. मी
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.